सासरच्या त्रासाला कंटाळून विवाहितेने जीवन संपवले. शहरातील शिवशंभो चौक येथील विवाहितेने सासरच्या मंडळीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केली. सुप्रिया आकाश करांडे वय 21 असे तिचे नाव आहे. या प्रकरणी तिची आई बाळाबाई तानाजी नरडे यांनी तिच्या पतीसह तिघांविरुद्ध पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये पती आकाश दुर्योधन करांडे, सासू शालन दुर्योधन करांडे आणि नणंद कविता विठ्ठल बाड, तिघेही राहणार शिवशंभो चौक, सांगली यांचा समावेश आहे. सुप्रिया यांचा आकाश यांच्याशी विवाह झाला होता, परंतु विवाह झाल्यापासून आकाश हा घरी दारू पिऊन येत असे. त्यानंतर चारित्र्याच्या संशयातून सुप्रिया यांना मारहाण करीत असे. तसेच सासू आणि नणंद या दोघी सुप्रिया यांना वारंवार टोमणे मारणे, टोचून बोलणे असा जाच करीत होत्या. या त्रासाला कंटाळून सुप्रिया यांनी दिनांक 18 रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या तिघांच्या जाचाला कंटाळून सुप्रिया यांनी आत्महत्या केली असे त्यांची आई बाळाबाई यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. त्यानुसार सांगली शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.